ऋषींचे शहाणपण. सकाळी रोजच्या कामातून निवृत्त झाल्यावर गौतम बुद्धांचे सर्व शिष्य एकत्र जमले. गौतम बुद्धांनी संदेश द्यायला सुरुवात केली. आज मी तुम्हाला अशा माणसाची गोष्ट सांगणार आहे जो सर्व काही असूनही दुःखी होता. गौतम बुद्ध म्हणू लागले, एका शहरात एक कुलीन राहत होता. त्याच्याकडे लाखोंची मालमत्ता, मोठा वाडा आणि नोकर होते. तरीही सेठच्या मनाला शांती नव्हती. एके दिवशी त्याला कुणीतरी सांगितले की एका गावात एक साधू राहतो. तो लोकांना असे यश मिळवून देतो की त्यांना अपेक्षित गोष्ट मिळते. सेठ त्या ऋषीकडे गेले आणि त्यांना नमस्कार केला आणि विनंती केली, महाराजा, माझ्याकडे पैशाची कमतरता नाही, तरीही माझे मन खूप अस्वस्थ आहे. कृपया मला काही उपाय सांगा, म्हणजे माझी अस्वस्थता दूर होईल. सेठला वाटले की साधूबाबा त्याला ताबीज देतील किंवा दुसरे काहीतरी करतील ज्यामुळे त्यांची इच्छा पूर्ण होईल. पण साधूने तसे काही केले नाही. दुसऱ्या दिवशी त्याने सेठला उन्हात बसवले आणि स्वतः झोपडीत जाऊन शांतपणे सावलीत बसले. उन्हाळ्याचे दिवस होते. सेठची अवस्था वाईट होती. त्याला खूप राग आला, पण तो शांतपणे प्यायला. दुसऱ्या दिवशी साधू म्हणाला, आज तुला दिवसभर अन्न मिळणार नाही. भुकेमुळे दिवसभर सेठच्या पोटात उंदीर उड्या मारत राहिले. त्याच्या तोंडात अन्नाचा एक दाणाही गेला नाही. पण तो साधू समोर बसून विविध पदार्थ खात असल्याचे त्याने पाहिले. रात्रभर सेठ चिंतेत राहिले. त्याला क्षणभरही झोप लागली नाही. तो साधू खूप स्वार्थी असतो असा विचार करत राहिला. तिसऱ्या दिवशी तो सकाळी लवकर उठला, बेड पॅक केला आणि निघायला तयार झाला. तेवढ्यात साधूबाबा आले आणि त्यांच्यासमोर उभे राहिले आणि म्हणाले, शेठ, काय झाले? सेठ म्हणाले, मी इथे तुमच्याकडे मोठ्या आशेने आलो, पण मला इथे काहीच मिळाले नाही. उलट मला अशा संकटांना सामोरे जावे लागले ज्याचा मी माझ्या आयुष्यात कधीही सामना केला नाही. मी निघून जात आहे. साधू हसला आणि म्हणाला, मी तुला खूप काही दिले, पण तू काही घेतले नाहीस. सेठने त्या साधूकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणाला, तुम्ही मला काही दिले नाही. ऋषी म्हणाले, शेठ, पहिल्या दिवशी मी तुला उन्हात बसवले आणि मी स्वतः सावलीत बसलो. मग मी तुला सांगितले की माझ्या सावलीचा तुला काही उपयोग होणार नाही. तुला माझे म्हणणे समजले नाही. तेव्हा दुसऱ्या दिवशी मी तुला उपाशी ठेवले आणि स्वतः चांगले खाल्ले. त्यावरून मी तुला समजावून सांगितले की माझ्या खाण्याने तुझे पोट भरता येणार नाही. सेठने तुला माझ्या स्मरणाने यश मिळणार नाही. तुला यश मिळेल तुमच्या स्वतःच्या प्रयत्नांनी आणि तुम्हाला शांती देखील मिळेल. सेठचे डोळे उघडले. आता त्याला त्याच्या गंतव्यस्थानी पोहोचण्याचा मार्ग सापडला होता. ऋषीप्रती कृतज्ञता व्यक्त करून तो आपल्या घरी परतला.